पावसाळ्यात बटाटा वडा तर आपण नेहमीच घरी बनवतो. आज थोडीशी वेगळी चमचमीत रेसिपी मी बनवते. बटाटे इथे आधी शिजवून घेतलेत. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये जाडसर कुटून घेतलेले धने, बडीशेप आणि जिरं घातलं. आलं आणि हिरवी मिरची ठेचून यामध्ये घातलं आहे. सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत. लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घातला. हिंग घातला आहे. मसाले करपू नये म्हणून यामध्ये एक चमचा पाणी घातलं. एक चमचा कसुरी मेथी घातली. शिजवून सोलून कुस्करून घेतलेले बटाटे यामध्ये घालायचे आहेत. सगळं दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलं आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस घातला आहे. चटपटीत असं हे सारण तयार झालं आहे. इथे मी मिरच्या घेतल्यात. या मिरच्या अजिबात तिखट नसतात. याला एक चीर द्यायची आणि या यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या मिरच्या इथे मी चिरून घेतल्यात. स्टफिंगसुद्धा तयार आहे. या स्टफिंगमध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अशा कच कच्चा कांदा घातल्यामुळे चव खूप छान येते स्टफिंगला. मिरच्यांमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. तर आज आपण इथे मिरची वडा बनवतोय. खूप चटपटीत रेसिपी आहे. एकदा तरी पावसाळ्यात नक्की बनवून पहा. मिरच्या इथे भरून घेतल्यात. पीठ तयार करूया. एक ते दीड कप बेसन घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे, चिमूटभर बेकिंग सोडा घातला आहे आणि पाणी घालून हे पीठ तयार करून घेतलं आहे. मिरच्या आता आपण फ्राय करूया. पिठामध्ये घोळून मिरच्या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या फ्राय करायच्या आहेत. तयार झाला आपला मिरची वडा. तर बाहेर पाऊस पडताना एकदा तरी असा चमचमीत मिरची वडा नक्की बनवून पहा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Chhaya's Recipesला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.